नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर ही तुम्हाला माहिती आहे, 4013 साड्या आणल्या होत्या, त्यातलीच ही एक ब्लाऊज दिलाय शिवायला, अजून यायचं आहे. मग त्यावर म्हटलं की चला, हे ब्लाऊज जवळजवळ शिवल्यापासून एकदाही घातलं नव्हतं, मग जरा सैल आहे म्हणून मग इथं पिन लावलेली आहे, इथं असं फोल्ड करून. हे आता ब्लाऊज धरायला पाहिजे. बायकांचा हाच तर प्रॉब्लेम आहे, ब्लाऊज धरायचं किंवा उसवायचं, धरायचं किंवा उसवायचं. आता हे वर्ष बहुतेक धरणं चालू आहे माझं, बघूया किती धरलं जातं आहे. तर असू दे, चला, छान वाटतंय. आणि ह्या सगळ्या इटालियनच्या साड्या हलक्या आहेत, मस्त आहेत आणि उकडत अजिबात नाही आहे आणि दिसायलाही छान आहे. ऑफिस वेअर साड्या असं म्हणायला हरकत नाही. मला क्लिनिकमध्ये वगैरे घालायला खूप छान पडतात ह्या. किती छान आहे ना पदर वगैरे, मस्त आहे की नाही. त्याच्यावरचा ब्लाऊज शिवायला दिला नसता तरी चाललं असतं, पण आमच्या मावशी इतक्या व्हरायटीनी ब्लाऊज शिवतात, म्हटलं की राहू दे, सगळी हाऊस करून घेऊया. आपण का हाऊस करायची नाही, कारण आपल्या आयुष्यामध्ये हाऊस करायचंच राहून जातं. सुरुवातीला असं वाटतं की नको नको नको, मुलांची शिक्षणं आहेत, घरं आहे, हे आहे, ते आहे, बऱ्याच जबाबदाऱ्या आहेत, म्हणून आपण हाऊस करतच नाही. मग आता हाऊस कधी करायची? मुलांची लग्न झाली की मात्र हाऊस करायला काही हरकत नाही आणि करून घ्या हाऊस. हे पहा, छान वाटतात ना क्रिस्टल्स. एकेकाची किंमत 500 550 आहे. मी आपलं 100ला 4, तर मी 75 रुपयाच्या 3 आणल्यात. आणि एक ह्या रंगाचा आणला होता, तो का मी दिला माझं मला काही कळलं नाही, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी घेतलं, कानातलं का काहीतरी. असं एकूण 100ला 4 आयटम घेतलेले आहेत हे. म्हणे हे एक मानसिक ह्याच्यासाठी हेल्थसाठी, एक फिजिकल हेल्थसाठी, एक बिझनेससाठी आणि एक रिलेशनसाठी आणि एक आध्यात्मिक पॉवरसाठी, असं काय काहीतरी असते, मला माहीत नाही कशाचं काय असतं. पण हल्ली क्रिस्टलची खूप फॅशन निघालेली आहे, मग मी ही फॅशन ही हल्ली करायचं ठरवलेलं आहे. मला आपल्याला जे आवडेल आणि छान वाटेल ती फॅशन करावी. मला कोणीतरी एका लिहिलं होतं, थांबा आधी एक सांगते मग पुढचं सांगते. तर हे ब्लाऊज याच्यावर मी घालायचं ठरवलं होतं, घातलं पण होतं, खूप सुंदर झालं होतं, पण हे सैल होतंय, तर आता ह्याला टीप घालून घेणार आहे. याला आधी टीप घालून घेते आतल्या बाजूनी, म्हणजे हे छान घट्ट बसेल. आणि मग त्याच्यानंतर, कारण हे पण खूप सैल झालं हे बघा, मग त्याच्यानंतर हे घालायचं आणि ह्याला टीप घालायची. <laughs> टाइमपास, आपल्या हाताला व्यायाम, डोळ्याला दिसते की नाही कळतं सुई ओवल्यामुळं. तर अशा ह्या पद्धतीचं मी तुम्हाला काय सांगत होते, एकीने कोणीतरी लिहिलं होतं की मेट्रो सिटीमध्ये खूप छान छान ड्रेस घालतात, काय वृद्ध वय झालेल्या बायकासुद्धा, आणि त्यांना ते छान दिसतं, काहीच हरकत नाही. मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की ज्या गावात जे देश तसा वेश, ज्या गावात जे चालतं त्याप्रमाणे तुम्ही घालायला काही हरकत नाही, फक्त ते तुम्हाला छान दिसावं आणि अंग प्रदर्शन नसावं एवढंच वाटतं. हल्ली साडीमध्ये सुद्धा एवढं अंग प्रदर्शन करतात, एवढं अंग प्रदर्शन करतात लिमिटच्या बाहेर, म्हणजे ती साडी नेसून दाखवणे हा प्रकार तर मला असा उलटी होतो. एक कोणीतरी आहे ती सेलिब्रिटींना साडी नेसवायला जाते म्हणे, आणि स्वतः तर अक्षरशः अशी काय उभी राहते आणि काय साडी नेसते, आणि खरं बघायला गेलं तर सडसडीत नाही, काय नाही, वयाला सुद्धा साठी आलेली आहे, पण ते एवढंसं ब्लाऊज घालायचं आणि साडी अशी इथं ह्याच्या खाली नेसायची, असंच उभं राहायचं आणि मग ती साडी घ्यायची, आणि तिचा नवरा शूट करतो, कारण तो नवरा तिथनं काही वेळेला अशा वस्तू देताना दिसतं आणि ती नवऱ्याला सांगते असं असं द्या, आणि दिवसाला लाखो रुपये कमवते म्हणे ती साड्या नेसवून सेलिब्रिटींना. मग हे असं करायची का गरज पडावी? आतमध्ये तुम्ही स्लीप घाला ना, काय बिघडतंय? तुमचं पोटच दिसलं पाहिजे ओरिजिनल, असं काय आहे का? तुम्ही कुठेतरी छान साडी नेसताना दाखवा म्हणजे झालं, कारण ते साड्याच दाखवते. काय ती काय साड्या वेगळ्या पद्धतीने नेसवत नाही, आपण नेसतो तशीच, फक्त घरातल्या वेगळ्या वेगळ्या साड्या रोज नेसून दाखवते, एवढंच करते ती, पण ते करते. ठीक आहे, चला. म्हणजे मला काही वेळेला असं वाटतं की हे यूट्यूबर्स जे आहेत बरेच सारे आपण बघत असतो की त्यांच्या संसाराला मदत म्हणून, की आपल्याला घर बसले आपली मुलंही सांभाळत, कुटुंब सांभाळत, संसार करत करत काहीतरी करता यावं म्हणून ह्या सगळ्या आपण म्हणतो ना की सगळ्या ब्लॉगर्स जे आहेत ते डेली ब्लॉग्स टाकत असतात. आपण सकाळपासून संध्याकाळी काय करतोय टाकत असतो, कोण साडी कशी नेसायची, कोण साडीत बसायचं कसं, साडीत खायचं कसं, साडीत चालायचं कसं, साडीत देवळात कसं जायचं, साडी भाजीला कसं जायचं. ही एक साडी नेसून दाखवणारी मुलगी आहे बाबा, तिला मिलियन्स फॉलोअर्स आहेत जवळजवळ. तर नुसतं ती साडीमध्ये काय असंच की आता या खुर्चीत कसं बसायचं, मग दरवेळेला वेगळी साडी नेसते, छान साडी नेसलेली असते, फक्त ती त्या खुर्चीत कसं बसायचं, ह्या साडीत कसं बसायचं, त्या साडीत कसं बसायचं, हा एवढाच व्हिडिओ टाकत असते ती. आणि तिचे व्हिडिओ पण भरपूर चालतात, तिला रोज पण खूप लोकं करत असतात. तर साडीतली मजा ती. पण ते एक वेळ बरं हो, पण हे असं ज्यांच्याकडे लाखो रुपये आहेत, जे आता ह्या माझ्या एजचे आहेत, आणि त्यांनीसुद्धा जर का असं हे अंगप्रदर्शन करून साडी नेसणं दाखवलं तर मला ते जरासं पटलं नाही. तुम्ही आतमध्ये स्लीप घाला, ड्रेस घाला, खूप छान. आता तर एवढे सुंदर सुंदर ड्रेसेस मिळतात, स्लीवलेस ड्रेसेस घाला आणि तुम्ही त्याच्यावरती परकर नेसून तुम्ही साडी दाखवू शकता, खूप छान वाटेल ती सुद्धा. पण नाही, ती एवढंसं ब्लाऊज घालते, एवढी याच्याखाली अशी साडी नेसते आणि मग ती हातामध्ये तिथं आधी उभी राहते, काय बोलायचं ते बोलते आणि मग ती साडी घेते आणि मग ती साडी नेसून दाखवते.
जाऊ दे, ज्याचा त्याचा विषय. आणि शेवटी पैशाची हाव, कीर्ती मिळावी म्हणून, लाईक्स मिळावी म्हणून, आपण सेलिब्रिटी म्हणून राहावं किंवा आपल्याला लोकांनी ओळखावं यासाठी आपण सतत काहीतरी करत राहतो, करत राहावं सुद्धा. पण त्यासाठी हे असं केलं पाहिजे असं मला काही वाटत नाही. पैशाची ज्यांना कमी नाही त्यांची घरं जर बघितली तर चकचकीत सुंदर मस्त मस्त आहेत, काय गरज पण नाही त्यांना पैशाची ना कशाची ना कशाची. त्यांची ज्वेलरीज वगैरे बघितले तरी, पण तरीही व्ह्यूजसाठी आणि लाईक्ससाठी आणि शेवटी पुन्हा आलंच तिथं डॉलर्ससाठी हे असं सगळं करत असतात. ठीक आहे, करू दे. काही जणी 60च्या वयाला आलेल्या मुली, बायका ह्या मुलींसारखं एवढी एवढीशी अगदी एवढी एवढीशे कपडे घालून त्या हिंदी गाण्यांवरती, रोमॅन्टिक गाण्यांवरती नाचत असतात. सुरुवातीला ते बरं वाटलं मला, पण आता तेही अति व्हायला लागले, अति घाणेरडं दिसायला लागले ते सुद्धा. तर त्याच्यात ॲक्टिंग काहीच नाही, फक्त ते काय म्हणतात त्याला, ते असं असं नुसतं करायचं आणि नाचायचं, आमचा अंग किती लवतो हे दाखवण्यासाठी. ठीक आहे, असू दे, चला. प्रत्येकाचा हा विचार आहे, बघणारे बघतात आणि सोडणारे सोडतात. तर आता किती मिनटं झाला आपला व्हिडिओ? 7 मिनटं झाला. आणि एक मला गोष्ट सांगायची होती तुम्हाला की एखाद्या व्यक्तीला व्हायरल होण्यासाठी काय कसं काय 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 करतात, पण काही वेळेला एखादीचं सौंदर्य हे सुद्धा तिला कसं शाप असू शकतो. त्या कुंभमेळ्यातल्या मी रोज काही काही गमती जमती तुम्हाला सांगेन. त्या कुंभमेळ्यातली एक 16 वर्षाची मुलगी जी अशा माळा विकते गळ्यात वगैरे घालून, जवळजवळ 500-600 लोक आहेत ती अशी माळा विकतात. सगळ्या जणी तरुण मुली आहेत, म्हातारी माणसं आहेत, मुलं आहेत. आणि ते इंदोर उज्जैन तिकडनं आलेली, ती तिकडूनच येतात म्हणे, नेपाळमधनं ते सगळे रुद्राक्ष वगैरे माळा विकत आणतात. आणि हे अशा मोठ्या मोठ्या कुंभमेळ्यामध्ये किंवा अशा ज्या ज्या ठिकाणी जत्रा असतात त्या ठिकाणी देवळाच्या बाहेर वगैरे आपण बसलेले बघतो की ही लोकं सगळी बसलेली असतात विकायला. मग ते असं साधूसारखं केसरी काहीतरी घालतात, म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण त्यांच्याकडनं घेतो, साधूबाबांच्याकडनं. पण तेच आज ते ड्रेपरी करतात वगैरे, त्यांनी ते सगळं दाखवलं. आणि ते विकायला त्यांच्यात एक मुलगी आहे आणि ते सुरमा म्हणजे काजळ घातला की डोळे छानच दिसतात ना, असे छान वाटतात. तर तिचे जरा डोळे असे मोठे आणि घारे आणि असे ग्रेइश आहेत, म्हणजे करडे, पिवळे करडे असे छान सुंदर डोळे आहेत ते. आणि मोठे डोळे, मोठा चेहरा, हसते पण छान, 16 वर्ष तेज आहे चेहऱ्यावरती. आणि यूट्यूबर्सना कुठे ना कुठेतरी काहीतरी स्वतःचा व्हिडिओ चांगला जावा यासाठी काहीतरी काहीतरी शोधून काढत असतात. तसं खरंच ती सुंदर मुलगी, तर तिने ती एकाने कोणीतरी व्हिडिओ केला आणि गेले 2-3 दिवसामध्ये इतका प्रॉब्लेम झाला तिला, इतका प्रॉब्लेम झाला की नुसते सगळेजण जाऊन तिचेच व्हिडिओ टाकायला लागले की जगातले सर्वात सुंदर डोळे वगैरे वगैरे असं करून सगळेजण तिचाच व्हिडिओ टाकायचा. खरं तर सगळ्याच मुली तिथल्या सुंदर आहेत, कारण त्या फुल मेकअपमध्ये असतात. जेव्हा त्या विकायला येतात रस्त्यावर सगळ्या विकत असतात कुंभमेळ्यामध्ये, तर त्या खरंच सगळ्या सुंदर दिसत असतात, सगळ्या फुल मेकअपमध्ये असतात. म्हणजे डोळ्यात ते सुरमा वगैरे घातलेला असतो, लिपस्टिक, मेकअप फुल, अगदी छान असं ब्लश वगैरे केलेलं असतं, सगळं सुंदर सुंदर दिसत असतं आणि त्या सगळ्या सुंदर दिसतात. तर त्या आता तिचा इतका प्रॉब्लेम झाला की शेवटी तिला असं डोक्यावर चादर घालून तिच्या वडिलांनी गावाकडे तिला पाठवून दिली, नेली तिला. आज असं दाखवलं एका व्हिडिओमध्ये की त्यांचा कुणाचाच व्यवसाय होईना, फक्त लोक तिच्याबरोबर जायचे आणि फोटो काढायचे, जगातले सुंदर डोळे, जगातले सुंदर डोळे. आणि मग मी खरंच ते तसे डोळे सुंदर आहेत का बघितलं तर सुंदर आहेत तिचे डोळे, प्रश्न नाही. आणि ते सुरमा वगैरे लावल्यामुळे हसते बोलते छान ती मुलगी, तर खूप छान वाटत होतं. मग शेवटी किती म्हणजे ती सुंदरता, तो साधेपणा, किती साधा ड्रेस घालते ती काहीतरी सगळे, आता थंडी प्रचंड आहे म्हणून जॅकेट घालते, पण ते बोलण्याची तिची जी स्टाईल आहे सगळ्यांशी खूप सुंदर. आणि मग त्यामुळं तिला आज तिथनं हलवलं, कारण सगळेजण तिच्याजवळ येऊन नुसतं व्हिडिओज करायचे. त्याऐवजी मला असं वाटतं की लोकांनी तिला प्रत्येक व्हिडिओचे एक 100, 200, 500 रुपये तिच्याकडच्या माळा घेऊन दिले असतं तरी तिला ती मदत झाली असती, त्या सगळ्या समाजाला मदत झाली असती ती. तर काही नाही, सुंदरतासुद्धा हा कसा काही वेळेला शाप होतो. आणि तिनं दाखवले बघा, माझ्याही भावाचे, तिच्याबरोबर तिच्याच वयाचा 1-2 वर्षाचा फरक असलेला भाऊ, सेम तसेच डोळे. पण ते काय म्हणतात ना की स्त्रीलाच सुंदरतेचा शाप आहे. त्या मुलाचेही तसेच गोरा गोरा पान, तो तिचा भाऊ, तिचे ते डोळे छानच वाटत होतं, कारण तेही सुरमा लावलेले सगळ्यांनी, छानच वाटत होतं. तर पण त्याच्याकडे कोण काय बघितलं नाही, तिनं त्याला इंट्रोड्यूस केलं, हा माझा भाऊ, याचे डोळे बघा. आणि ती स्वतःच म्हणली, अहो तुमचेही डोळे छान आहेत, तुमचेही छान आहेत. पण तिला ते एकूणच ते डोळे, ते मेकअप वगैरे खूप छान दिसत होतं, सुंदर दिसत होतं. पण तिला आज तो कुंभ मेळा सोडावा लागला, कारण तिच्यामुळे कुणाचीच विक्री होईना. असं होतं बऱ्याच वेळेला ह्या यूट्यूबर्सचा अतिउत्साह, त्यामुळे असं ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि सगळेच यूट्यूबर्स त्यांना असं वाटत असतं की आपल्याला एखादी व्हिडिओ असा मिळावा की सर्वांनी तो बघावा, व्हायरल व्हावा म्हणण्यापेक्षा व्हायरल कशासाठी व्हावा, सगळ्यांनी बघण्यासाठी. आणि व्हायरल झाला कीच त्याला लाईक्स मिळतात, सबस्क्रायबर वाढतात, पैसे वाढतात. असे काही फारसे पैसे वाढत नाहीत, पण ठीक आहे, सगळ्यांना असं वाटत असतं आणि तेवढ्यासाठीच लोकं करत असतात. पण यूट्यूबर्सचा उत्साहाचा हा काय म्हणतात त्याला दुष्परिणाम त्या मुलीला मात्र भोगायला लागला, एवढं मात्र खरं. आणि तिच्या वडिलांनी आणि आजींनी सांगितलं, आम्हाला भीती वाटते की ह्या मुलीला कोणीतरी उचलून नेतील, त्यामुळे तिला आम्हाला ह्या कुंभमेळ्यात एकटीला सोडता येईना. कशासाठी? हे सगळं विकण्यासाठी म्हणून. का तर तिला आता उचलून नेतील अशी आम्हाला भीती आहे. म्हणजे स्त्रीला किती भीती असते बघा म्हणजे.
तर चला, काही काही गोष्टी स्त्रीला ह्या नेहमी जपूनच राहावं लागतं. तिला सुंदर दिसावं असं वाटतं, ती दिसतेही, छान राहिली तर छान दिसतेही, पण कसं आपण छान दाखवावं, स्वतःला प्रेझेंट कसं करावं हा आपला प्रश्न आहे किंवा हा वैयक्तिक प्रश्न आहे प्रत्येकाचा. पण मला असं वाटतं की ज्याची पैशाची ही खूप पूर्ण आहे त्यांनी खूप वेडावाकडं करून, कारण आपण जेव्हा एखादी गोष्ट सोशल मीडियावरती प्रेझेंट करत असतो तेव्हा ती खूप लोकं बघत असतात आणि त्याचं कॉपी करत असतात बरेच जण. त्यामुळे किंवा आपल्याला ते आयडियल मानत असतात की हे छान दिसते असं आपण करावं, हे छान दिसते असं आपण करावं. आता उद्याला तुम्हाला वाटलं की नाही हे जाळीचं ब्लाऊज छान दिसते, मग तुम्ही म्हणणार अरे ह्या ग्रेवर हे निळं छान वाटतंय, मग तुम्हीही घालणार. तर मी सुद्धा असंच बघत असते कशावर काय छान दिसतं काय छान दिसतो, तर तुम्हीही असं करणार की अरे हां हे छान दिसतं, घड्याळ घातलं तरी छान दिसेल इथे अजूनही. तर हे आपण एकमेकांना कॉपी करत असतो, एकमेकांचं बघून बघून शिकत असतो. तर आपलं बघून खूप जण शिकत असतात आणि दुसऱ्यांचं बघून आपण करत असतो. तर मला असं वाटतं की आपण इतरांच्या समोर काय आदर्श ठेवावा हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे. तुमची जर का पैशाची ही पूर्ण झालेली आहे, वय आहे झालेलं, तर मला असं वाटतं की कशासाठी या सर्व गोष्टी करता. पण ठीक आहे, त्या हा जो विशिष्ट वयानंतर असं वाटतं की आपण समाजापासून लांब पडत, दूर पडत चाललेलो आहोत. आपल्याला घरातही कोणी फारसं विचारत नाही. आता साठीनंतर असंच होतं ना, प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यात मग्न असतात आणि मग त्यामुळे कुठेतरी आपल्याला व्हॅल्यू मिळावी, आपलं वर्चस्व टिकावं किंवा आपल्याला लाईक्स मिळावे, आपलंही कोणीतरी कौतुक करावं, यासाठी हे करत राहतात स्त्रिया असं मला वाटतं. फक्त डॉलरसाठीच करता असं नाही की ॲप्रिसिएशन, कौतुक यासाठी हे सगळं करत राहतात. आणि हे आजकाल कौतुक तर हे फक्त लाईक्सवरच आहेत आणि कमेंट्सवरच आहेत. तर ते जास्तीत जास्त छान कमेंट्स मिळाव्यात, लाईक्स मिळावे आणि कौतुक व्हावं. कारण की घरातल्या दोघा तिघांचं आपलं जे काय आहे, मैत्रिणींचं एक 7-8 जणींचं कौतुक आता आपल्याला पुरत नाही, आपल्याला असे हजारोमध्ये कौतुक लागतं. तर त्यामुळे पण आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की आपण उगाचच म्हणतो की देश बदलत चाललाय, देश बिघडत चाललाय, तरुण मुलं बिघडत चालली आहेत. तर मला असं वाटतं की हे बिघडवणारे कोण आहेत हा विचार आपण केला पाहिजे. कदाचित आपणच लोकांना बिघडवत नाही ना, हा विचारसुद्धा करा. चला, दोन्हीकडने या मस्त टिपा घातलेल्या आहेत. तर बघा बरं, हे पण छान वाटते ब्लाऊज, मला वाटतं हेच जास्त छान वाटते बघा. थोडं हे मागं फिटिंगला आता पूर्वीच आहे ना, खूप जुनं, पण ठीक आहे, छान झालं आहे, मला कम्फर्टेबल आहे, मस्त आहे. आणि एक तुम्हाला कुंभमेळ्यातली गंमत सांगायची होती. खूप म्हणजे मी आता ॲक्च्युली प्रयागराजमध्येच आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण मी इतके व्हिडिओ बघते, इतके व्हिडिओ बघते की किती नंबर सेक्टरला काय आहे, शिवालय कुठे आहे, तिरुपती मंदिर कुठे आहे, या सगळ्या गोष्टी मी तिथं बघत असते. मला खूप आवडते. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी तिथं जाणं म्हणजे एवढ्या गर्दीत जाणं, प्रवास करून जाणं, तो अनुभव घेणं हे काही आता आवश्यक नाही आहे. भाव तिथे देव असं म्हणतात ना, तर मनातच इतका भाव आहे छान, भक्तिभाव असं म्हणतो आपण. आणि तिथे जाऊन तरी काय करायचं, गंगेत डुबकी मारायची आणि आपले मोक्ष मिळतो म्हणे, पाप धुतलं जाऊन. तर मोक्ष मुक्ती म्हणजे काय, संकटांपासून मुक्ती, संसारापासून मुक्ती. तर संसारापासून मुक्ती घेऊन करायची आहे काय, काय करायची? एक स्त्री संसारापासून मुक्त होऊ शकते का? तिला मुक्त व्हावंसं वाटतं का? नाही वाटत. आणि का म्हणजे हा काय असा मोह नाही आहे किंवा आसक्ती नाही म्हणायचं ह्याला, पण ही जबाबदारी आहे. मोह आसक्ती वेगळं, पण जबाबदारी असणं वेगळं. तर जबाबदारीनं स्त्री ही संसार सांभाळत असते, मग त्यामुळे काहींच्यावर प्रेम असतं, काही आपल्यापासून दूर जाऊ नयेत अशा गोष्टी वाटतात आणि म्हणून त्यामधनं काही गोष्टी घडत असतील. पण गंगेत जाऊन डुबकी मारायची आणि त्यामुळे आपण आयुष्यभर केलेली पापं किंवा मागच्या जन्मीची वगैरे सगळी पापं धुतली जातात आणि आपल्याला पुन्हा जन्म मिळत नाही असं म्हणतात. पण मला नाही, मला पुन्हा जन्म हवा आहे. त्यामुळे माझ्या काय जी काय आपण कर्म करायची ती चांगली कर्म करायची. आपण स्त्री आहोत, आपण ना कधी संसारातनं मुक्त होऊ शकतो ना होऊ काय, तर त्यामुळे संसारातनंही मुक्त व्हायचं नाही स्वतःच्या, आणि ह्या जगाच्या भवसागरातूनही मुक्त व्हायचं नाही, काय गरज नाही, पुन्हा पुन्हा जन्म घेत राहायचं. तर आनंद येतो पुन्हा पुन्हा जन्म घेणं, कुठल्याही योनीमध्ये मिळू दे, पण पुन्हा पुन्हा जन्म घेत राहूया, मला असं वाटतं, अनुभव घेत राहूया, या सृष्टीचा एक भाग होत राहूया. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तिथे जाऊन एवढं थंडीत कडकडात आणि एवढ्या गर्दीत जाऊन तिथे जाऊन मोक्ष मिळवण्यासाठी काही जाण्यात काही अर्थ नाही. त्यापेक्षा जेव्हा खूप गर्दी कमी असेल त्यावेळेला जाऊया, सगळं तर तिथे असणारच आहेत ना. आणि आता रोज तर आपण ह्याच्यामध्ये बघतच आहोत, कुंभ मेळा डिटेल बघत आहोत, कितीतरी यूट्यूबर्स तिथे आहेत, लाखो यूट्यूबर्स आहेत तिथे, ते सगळेजण शूट करतायत आणि ते आपण बघतच आहोत. त्यामुळे मला तर असं वाटतं की मला नको आहे मोक्ष, <laughs> मुक्ती नको आहे मला, पुन्हा पुन्हा या जगात यायचं आहे.